थोडं तिच्यात तूप आवडतंय तर मी थोडा एक अर्धा चम्मच टाकलेले गाईचं तूप आणि कोथिंबीर थोडी मी आता टाकते आणि झाल्यानंतर थोडीशी टाकेल.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर आज आम्ही खूप परत एक साधी सोपी रेसिपी घेऊन आलोय. तुम्हाला टायटल कळेलच का ती रेसिपी किती साधी आहे. तर आज आम्ही मसाले भात मम्मीच्या पद्धतीने मम्मी करणार आहे, तर तो कसा करणार आहे साधे सोपी आणि बायकांसाठी हा खूप साधा एक कंटाळा आला किंवा पटकन जायचंय घाईत किंवा आपण लेट कधी कधी येतो घर जॉबवरनं, तर पटकन एक नाही का पटकन ही रेसिपी होणार आहे. तर आता आपण बघू काय काय साहित्य लागतं त्याला. तर आपण बनवणार आहे मसाले भात.
तर चला मग.
चला मग. तर हे सगळं साहित्य आहे. तर मी बघा कांदा कापताना असा कापलेला आहे. हा कांदा लागतो याला, कांदा, बटाटे, ग्रीन पीस, कढीपत्ता, 2-4 मिरच्या आहे, म्हणजे दोनच आहे, आपले घेवडा, गाजर, टमाटे आणि आपले तेजपान, अख्खा मसाला.
अख्खा मसाला.
इथे कोथिंबीर आहे आणि इथे मेन मसूर टाकणार आहे आम्ही खिचडीमध्ये. तर हे भिजवून घेतले होते मी. आणि हा आपला राईस आहे. तर हा दावत आहे ना मम्मी?
दावत.
हा दावतचा आहे आणि जास्त शेंगदाणे आवडत नाही तर मग 7-8 शेंगदाणे घेतले.
आणि आलं लसूणची पेस्ट आहे.
हा, आलं अद्रक लसूणची पेस्ट आणि इकडे आपले मसाले जे आपल्याला आवडतात ते. तर चला तर मग पटकन होणारी रेसिपी दाखवूया.
तर बघा हे दावत तांदूळ आहे. तर हे आता आधी धुवून घेते मी. थोडं 10-15 मिनटं याला ठेवावं लागतं धुवून, मग मी बनवताना तुम्हाला दाखवते. गॅस पेटवला, गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झालेला आहे. आता मी यात तेल टाकते. 1 ते 1.5 चम्मच टाकायचं तेल. तेल नंतर जिरं टाकले, हे मोहरी टाकलेली आहे मी. मोहरी चांगली तडतडली. आता मी जिरं टाकते यात. कढीपत्ता आहे तो कढीपत्ता टाकते आणि ज्या 2 हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत ना त्या टाकते त्यात. आलं लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यानंतर कांदा टाकते बघा.
छान सुगंध येतोय मस्त अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यामुळे.
हा, अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर फार छान सुगंध येतो. ते आपण अख्खा मसाला काढलेला होता ना, 2 लवंगा आहे, 2-3 मिरे, हे दगडफूल आहे आणि दालचिनी आहे आणि हे पत्री आहे, हे यात टाकून दिले. ते टाकल्यानंतर आता मी आपले जे घरचे बनवलेले मसाले आहेत ते टाकते मी. तर बघा, अर्धा चम्मच मी एव्हरेस्ट मसाला टाकला. पालेभाज्या ज्या आहेत, घेवडा म्हणा, वाटाणा म्हणा, आलू बटाटे म्हणायचे, टमाटे, हे मी एक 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 वस्तू त्यात टाकते. म्हणजे हे गरम याच्याने थोडेसे मऊ होतात. बटाटे टाकले मी आधी, हा वाटाणा टाकते, नंतर या घेवड्याच्या शेंगा, याने खूप चविष्ट लागते खिचडी कधी पण, मसाले भात. आणि हे गाजर आहे, एक गाजर अर्धच टाकलेलं आहे आणि हा टमाटर. कोथिंबीर आपण वरतून टाकूया.
तर आता हे आपण सगळ्या भाज्या ज्या टाकल्या कापल्या त्या टाकल्या आहे. तर आपण आता 5 मिनिटं आहे ना कुकरचं झाकण लावून त्या ठेवू, थोडं वाफवून घेऊ त्यांना.
नाही, असंच झाकण ठेवलं तर भाज्या टाकून झालेल्या आहे माझ्या. आता जो मसाला आपल्याला लागणार आहे तो आपण यात टाकूया. ही लाल मिरची पावडर आहे, जास्त तिखट नाही आहे. काश्मीर मिरची आणि आपली साधी मिरची मिक्स करून मी ठेवलेली आहे, ती जास्त तिखट नाही, तर 1 चम्मच टाकते मी. आणि कलर येण्यासाठी थोडीशी टाकते एकदम. हळद टाकते, थोडा आपला घरी बनवलेला आहे काळा मसाला ना, हा टाकते. हा थोडा एव्हरेस्ट मसाला टाकते. हे हलवून घेते पूर्ण.
छान मस्त असा छान वास येतोय.
वास येणारच ना, आपली रेसिपी तशी राहते ना.
<laughs> आणि आजची पण खूप साधी आणि सोपी रेसिपी, छान बायकांचा आवडीचा विषय खिचडी, मसाले भात.
आपलं हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं मसाले भाताचं. त्यात आता काय राहिलं त्यातमध्ये फक्त आपलं मसूर आणि आपले तांदूळ. तर मी आता हे टाकणार आहे त्यात. हे मसूर मी आधी 10-20 मिनिटं तरी भिजत टाकलेले होते आणि आता हे तांदूळ टाकते.
हे मसूर आणि तांदूळ टाकून झालेले आहेत. मी मस्त त्याला हलवून घेतलं पूर्ण. आता चवीनुसार मीठ टाकते मी. थोडं कमीच मीठ झालं ना तरी चालतं, कारण वरतून आपण घेतो कामा आणि कधी कधी जास्त झालं तर ते खारट लागते, त्याच्यामुळे तर चवीपुरतंच टाकायचं, कमी असलं तरी चालेल, वरतून घेता येतं आपल्याला. तर बघा किती छान झालेले आहे.
तर पाण्याची घाई करायची नाही, टाकायची, कारण आधीच हलवून घ्यायचं.
थोडं होऊ द्यायचं असं. बघा हे गरम पाणी केलेलं आहे मी, गरम पाणीच टाकायचं असतं याच्यामध्ये. आणि आपल्याला अंदाज पण आला पाहिजे त्या पाण्याचा, का किती पाणी झालं पाहिजे, नाही तर जास्त पाणी झाल्यानंतर ते तांदूळ फार शिजून जातात, मग ते असे एक एक शीत आपल्याला दिसत नाही तांदळाचं, त्याच्यामुळे लिमिटमध्येच पाहिजे पाणी. आणि गरम पाणी टाकल्यामुळे थोडं लवकर होते खिचडी. यात थोडं मी तूप टाकते, तुपाने जास्त टेस्ट लागते. थोडं तिच्यात तूप आवडतंय तर मी थोडं एक अर्धा चम्मच टाकलेले गाईचं तूप, आणि कोथिंबीर थोडी मी आता टाकते आणि झाल्यानंतर थोडीशी टाकेल. तर याला थोडीशी पाण्याची गरज आहे, तर मी थोडं पाणी टाकते त्यात.
तर कोणाला जर काय एक्स्ट्रा मसाले टाकायचे असेल तर टाकू शकतात, हो ना मम्मी?
हो, कोणी किंग मसाला टाकतं, कोणी बिर्याणी मसाला टाकतं, मॅगी मसाला पण टाकतात, ज्याची त्याची आवड असते.
आणि मॅगी मसाला पण टाकतात, छान लागते टेस्ट.
चल तर तू तिकडं.
तर आता झाली आहे, आता आपण शिट्ट्या घेऊ याच्या 3. आता मी झाकण लावते कुकरचं आणि मग नेक्स्ट दाखवते शिट्टी झाल्यावर. तर आज छानपैकी आता खिचडी होती, अजून शिट्ट्या चालू आहे, वाफ निघते. तर ना आम्हाला कमेंट होती मम्मी, जो जेल रोड आहे ना नाशिकवरून, त्या ताई जेल रोडला राहणाऱ्या आहेत, तर त्यांना हा बिझनेस करायचा आहे व्हेजिटेबलचा. आता तर मम्मी सांगेल तुम्हाला का ते काय आहे त्याच्या संदर्भात मम्मी सांगेल.
तर बघा, जे जे बी म्हणतात का आम्हाला व्हेजिटेबलचा धंदा करायचा आहे, तो काही साधा सोपा नाही आहे. आणि मला त्या धंद्यामध्ये झालेला आहे 35 वर्ष, आणि 35 वर्षाची लाईन आणि तुम्ही आता सध्या येण्याची लाईन, त्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि पूर्वीचे जे लोक होते ते आमच्या ओळखीचे, त्याच्यामुळे आमच्याकडनंच व्यापारी लोक माल घेतात. तुम्ही जर तुम्हाला करायचा असेल बिझनेस व्हेजिटेबलचा, तर तुम्ही आमच्याकडनं होलसेल घेऊन, माझ्याकडनं नका घेऊ, दुसऱ्या शेतकऱ्याकडनं घ्या. शेतकऱ्याकडनं घेऊन तुम्ही स्वतः असं दुकान किरकोळ तुम्ही तुमच्या स्टॉल टाकू शकता, स्टॉलच्या तिथे सगळे आयटम ठेवू शकता, तिथून तुम्ही विकू शकता. पण होलसेल तुम्हाला येणार नाही आणि होलसेल तुम्ही करू पण नका, त्याला खूप भांडवल लागतं. आणि भांडवल आल्यानंतर बघा, हा ओला भाजीपाला आहे, हा आज घेतला आणि तुमच्याकडनं जर नाही गेला तर तो उद्या दुसऱ्या दिवशी तो सडणारा असतो, कारण उन्हाळा असो पावसाळा असो हा माल टिकत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही किरकोळ करू शकता. आम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं घेऊन आम्ही व्यापाऱ्यांना देत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला हा बिझनेस जमणार नाही. मला या बिझनेसमध्ये फार वर्ष झाले, मी फार कष्ट घेतले याच्यामध्ये, या व्हेजिटेबलच्या धंद्यामध्ये. मी हा माझा जो बिझनेस आहे, तुम्हाला लोक बोलतात का तुम्ही आम्हाला दाखवा, तुम्ही कुठे करता, कसा करताय दाखवा. तर मी खरोखर नक्कीच मी तुम्हाला हा व्हिडिओ माझा मी दाखवणार आहे. बघा याच्यात किती मेहनत असते आणि किती कष्ट असतात. वरतून पाऊस पडतो आणि मी रेनकोट घालून घातलेला असतो तरी मी माल उचलून देते, माल खाली करून देते गिरायकांना. तुम्हाला समजेल का हा किती अवघड आहे. एक जेंट्स सुद्धा हा बिझनेस करू शकत नाही, पण मी हा करून दाखवलेला आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला लवकरच लवकरात बघायला मिळेल. तर मी खरंच सांगते तुम्हाला, हा खूप अवघड धंदा आहे. तुम्ही या धंद्यामध्ये, या बिझनेसमध्ये पडू नका. तुम्ही असं थोडं थोडं घेऊन 5 किलो, 10 किलो, 15 किलो असा माल घेऊन तुम्ही किरकोळ दुकान टाकू शकता आणि समोरच्या व्यक्तींना देऊ शकता.
आणि व्हेजिटेबल म्हणजे तुम्हाला मम्मीने सांगितलेलं आहे का मम्मीकडे हे असतं ना मम्मी, हा शिमला किंवा मग काकडी,
ओला भाजीपाला असतो, शिमला, काकडी, दोडके, वांगे,
मम्मीकडे पालेभाज्या नसतात.
हो.
बटाटे, कांदे वगैरे काही एक मम्मी हा तेही विकत नाही.
ते पण नसतं माझ्याकडे.
किरकोळ जेवढंही असतं ते विकत नाही. मम्मी शेतकऱ्यांकडून घेते, ते व्यापाऱ्याला पाठवते, असं मम्मीचं आहे. मम्मी पालेभाज्या वगैरे विकत नाही, म्हणजे ते नाहीच आहे मम्मीचं. जे ओलं खूप खराब होणारं जेही घ्यायचं ते सगळं होलसेल आहे मम्मीचं. तर त्या ताईंना एवढंच म्हणणं आहे जे मम्मीने आता पटवून सांगितलंच, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही होलसेल करून घेऊन जे 5 किलो 10 किलो घेतात तसं विकू शकता.
जे पूर्ण कॅरेटचा माल आहे तर तुम्ही घेऊ शकता. म्हणजे बघा कधी असं पण होतं, आम्ही माल घेतो आणि पाऊस असला, समजा मुंबईला पाऊस असला तर ते व्यापारी पण येऊ शकत नाही, तो माल सुद्धा आमच्या अंगावर पडतो. कारण दुसऱ्या दिवशी तो वाटेत विकावा लागतो ना, कारण आपले लोक किरकोळवाले लोक एवढे घेत नाही, आमचे 20-20 30-30 कॅरेट जातात. आणि जर ते व्यापारी जर नाही आले तर तो माल आपल्या अंगावर येतो. किरकोळला का मला जर वाटलं तर त्या मालामध्ये आपल्याला घाटा येतो. त्याच्याकरता बिझनेस करायचा तर होलसेलच्या ह्याच्यात पडू नका. तुम्हाला यातली काहीच माहिती नाही, तुम्ही फालतू धंदा हे बिझनेस करून त्यात प्रॉफिट तर काही मिळणार नाही तुम्हाला, पण तुम्ही लॉस होणार. त्याच्याकरता मी सांगते, जे तुम्हाला मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं, पण तुम्हाला जेणेकरून तुमच्या हिशोबाने करता येत असेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला परत एक गोष्ट मला सांगायची आहे. ज्यावेळेस माझी नाजूक परिस्थिती होती, पोरं लहान लहान होते माझे आणि सगळ्यांचा लोड माझ्याकडे होता, आईवडील माझ्याकडे होते आणि हे एवढे लोक असल्यानंतर 5-6 जण असल्यानंतर माझ्याकडनं खूप कंटाळायचं, रात्रभर काम करायचं, नंतर घरी आल्यानंतर मुलांची शाळा, मग काय करायचं बुवा आता पटकन दिवशी मी चालू चालू खिचडी बनवायची, पोरांना डब्याला द्यायची आणि पोरांना मी तसंच शाळेमध्ये पाठवायची. तर आज माझी तशी कंडिशन नाही. ते दिवस मला आज आठवले. तर आज माझ्या घरामध्ये एवढं साहित्य आहे का जे त्यावेळेस मी टाकत नव्हते आपल्या खिचडीमध्ये का जे हे राईसमध्ये, ते आज माझ्याकडे सगळं अवेलेबल आहे. म्हणजे मी भाजीपाल्याचा बिझनेस करते, त्याच्यामुळे माझ्याकडे गाजर मिळतात. जे माझ्याकडे गाजर नसले तर मी व्यापाऱ्यांना माल देते, त्यांच्या ह्याच्यातनं मी काढून आणते. गाजर, घेवडा, टमाटर, फ्लावर जे बी काही जेणेकरून आहे ते सगळे आयटम माझ्याकडे आता मिळतात. त्यावेळेस मला काही मिळत नव्हतं, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे मी मुलांना तसं खाऊ घालत होती, तसे माझे मुलं पण तसे खात गेले आणि वाढत गेले आणि मला त्यांनी काही कोणत्याही प्रकारचा एक त्रास दिला नाही. तर माझी अशी परिस्थिती होती.
तर जेव्हाही मम्मी म्हणजे मम्मीला आज अचानक आठवलं का आज मी काय दाखवू, तर मम्मीला असं तो जो विचार आला नाही का आज, तेव्हा कमी साहित्य जेव्हा खिचडी मम्मी बनवत होती तेव्हा काही गोष्टीमुळे आम्हाला काही पीठ असो काही असं थोडी परिस्थिती नाजूक असल्यामुळे, पण आज अशी वेळ आली का आज सगळं साहित्य आपल्याकडं, तर मग म्हणायचं चला आपण माझ्या पद्धतीने मी आज रेसिपी दाखवते, आज खिचडी दाखवते, किंवा आपण एक छान साधं सोपं एक खिचडी <laughs> वापरतो शब्द मसाले भात. तर आज मम्मी ती दाखवली, मम्मीला एक आठवलं तर म्हटलं चला आज आपण मसाले भात साधा सोपाही दाखवू म्हटलं. आणि एक पटकन होणारी ही रेसिपी आहे. आणि आज मम्मीने ना लोणचंही टाकले, तर लोणचं आधी याच्या अगोदर दाखवलं होतं, तर आज आहे ना मम्मीने तसंच केलेलं आहे, पण थोडंसं जरा ते संपत आलं होतं. तर आता आपले दिवस चालूच आहे नाही का हे लोणचं वगैरे बनवायचे, पावसाळा लागलाच आहे, तुम्ही बघितलाच. तर आज मी तुम्हाला दाखवते ते कसं बनवलंय दाखवते.
लोणचं टाकण्याचा उद्देश आणि दाखवण्याचा उद्देश असाच आहे का, कारण लोणच्याच्या वेळेस आधी मी दोन एक रेसिपी दाखवलेल्या, मग घडी घडी का दाखवायचं, तर म्हटलं हे नको दाखवायला. आता माझा बर्थडे झाला त्याच्यामुळे घरी लोणचं टाकलेलं होतं, ते पूर्ण संपलं पाहुण्यांमुळं. तर म्हटलं चला स्वस्त कैऱ्या मिळाल्या तर मग मी आणल्या, म्हटलं पोरींना एक एक दीड दीड किलोचं देऊन आपल्याला थोडंसं ठेवू. तर बघा मी हे लोणचं बनवलेलं आहे,
तर बघा या, तर बघा हे लोणचं मस्त चटपटीत आज लोणचं मम्मीनी झालेलं आहे. तर कदाचित सगळ्यांना वाटेल रेसिपी दाखवली, आताच मम्मीने सांगितलं दाखवून झालेली आहे, तसंच बनवलेलं आहे, झटपट होणारं. तर तुम्हाला माहितीच आहे मम्मी झटपट हे लोणचं लगेच टाकत असते. तर हे बघा सुंदर असं लोणचं पण तयार झालेलं आहे. तर हे किती किलो असेल मम्मी?
हे 4 किलोचं आहे. आता ते बरण्यांमध्ये भरायचं तर म्हटलं थोडं गार होऊ देऊ, मग थोडंसं पाणी सुटेल त्याला.
तर तुम्ही बघा मम्मीची एनर्जी, इकडे लोणचं टाकून झालं, इकडे रेसिपी पण आम्ही दाखवली छान.
आता मला कामावर पण जायचंय.
तर आता संध्याकाळची वेळ होत आली, मम्मीचाही जायचा टाइम झालाय. तर आज मार्केटमध्ये इतका चिखल असतो, वरतून पाऊस पडत असतो, आणि मम्मीची जेव्हा आता मम्मी आता दिसते अशी, पण जेव्हा तुम्ही मम्मीची सकाळी अवस्था बघाल ना तर साडी पूर्ण चिखलाची भरलेली असते. ड्रेस तर तिथे अलाउड म्हणजे घालतच नाही मम्मी, साडीच घालून जाते. पूर्ण चिखलाची साडी असते, पूर्ण चिखलाने भरलेली असते. म्हणजे आम्हाला पण बघवत नाही, पण तुम्हाला माहिती आहे मम्मी घरात बसत नाही, ऐकत नाही आमचं, तर जातेच मम्मी. तर आज मार्केटमध्ये कोणीच म्हणजे उभं पण नाही राहू शकत, खूप असं स्मेल येते, भाजीपाल्याचा स्मेल सगळं तिथे खूप हे असतं. तर आज एवढा पाऊस चालू तरी पण मम्मी जातेच. तर मम्मीची अशी कमराची पिशवी ती खोचून मम्मी एकदम, तुम्हाला तो व्हिडिओ ना म्हणजे बघा, तुम्हाला वाटत असेल मग आम्ही काही सिंपती घेतोय का किंवा असं काही नाहीये. तर खूप जणी अशा खूप कमेंट आल्या होत्या का मावशी खरंच काय बिझनेस करता तो दाखवा, आम्हाला बघायला आवडेल, मावशी काय करता काय विकतात, म्हणून तो दाखवायचा आहे. तर असं काही नाही का सिंपती घ्यायची किंवा आम्हाला काही दाखवायचं म्हणून. तर मम्मीचा तो बिझनेस आहे म्हणून म्हटलंय ठीक आहे, सगळ्यांना एक बघायचं आहे म्हणून आपण दाखवू मम्मी नेमकी काय विकते. तर तो व्हिडिओ आपण लवकरच काढू, मम्मी कसं काम करते तुम्हाला लवकरच दिसेल. तर खूप कष्टाचं काम आहे, तुम्हाला माहितीच आहे. आतापर्यंत इथपर्यंत हा एवढा प्रवास चालू आहे. तर आता खिचडी कशी झाली तर मी ती आणते आणि मम्मीला टेस्ट करायला लावते.
निशा, झाली का खिचडी? बघू जरा टेस्टला.
आणली आणली खिचडी. <laughs> तर हे बघा, सुंदर असं ताट तयार केलेलं आहे मी. हे बघा, मस्त आपली खिचडी रेडी आहे. ही मोकळीच केली कारण की हा दावत तांदूळ होता म्हणून आम्हाला म्हणजे मोकळीच खायची होती, मोकळी मोकळी. तर ना असं तुम्ही थोडंसं मऊसर पण करू शकता ना मम्मी?
हो.
तर आता मम्मी टेस्ट घेणार आहे. तर मम्मी बघा, इथे बघा मस्त कांदा कापलाय, लिंबू आहे, मम्मीला आवडतो लिंबू, मस्त लोणचं आहे चवीला, इथं पापड आहे. तर मम्मी मस्त टेस्ट घेणार आहे.
हे आताच केलेलं लोणचं आहे बघा. तर तू आधी एक घास खा आधी.
मस्त, थोडं नॉर्मल मीठ कमी आहे, पण छान झाली, मस्त आहे.
अप्रतिम.
आणि आता पावसाच्या आहे ना, गरम गरम मस्त खिचडी असो, भजी असो, छान नाही का, हे मेनू आपल्याला आवडतच असतात. छान झाली. लोणचं घे. पापडी घे मम्मी. तर आज मस्त गप्पाही झाल्या, मस्त छान खिचडी खाऊन झाली मम्मीची. मी नाही खाल्ली, एक दोन टेस्ट घेतली, जर हवी असेल तर खाईल थोडीशी. तर तुम्हाला माहिती आहे इथून माझं अंतर काही जास्त नाही आहे घराचं, मी येऊन जाऊन करत असते, 2-3 चक्र असतात. कमेंट आल्या होत्या का तू मम्मीकडे राहते का नाही. मी याच्या अगोदर माझं होम टूर दिलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर तो जर व्हिडिओ बघितला नसेल तोही बघा, छान माझं होम टूर मी दाखवलंय. तर माझ्या 2-3 चक्र असतात, तुम्हाला माहिती आहे मम्मीजवळ कोणी नसतं, तर मला माझ्या 2-3 काय माझ्या 5-6 चक्रा होऊन जातात. पार्लर, मग परत इकडे, परत घरी, चालूच असतं, कारण जवळ आहे ना सर्व म्हणून. तर आजची रेसिपी तुम्हाला साधी सोपी कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.